नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या पिकाची पीक पाहणी करून घ्यावी. ई पीक पाहणीसाठी उरले फक्त चार दिवस. जर तुम्ही तुमच्या पिकाची ई पीक पाहणी केली नाही तर शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. जर तुम्ही पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला पीक विमा, सरकारी योजना व अनुदानाचा लाभ घेता येणार नाही, असे शासनाने जाहीर केले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली नाही त्या शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये आपल्या पिकाची पीक पाहणी करून घ्यावी, ही शेतकऱ्यांना कळकळीची विनंती. ई पीक पाहणी करण्यासाठी शेवटचे चार दिवस उरले असून पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये आपल्या पिकाची पीक पाहणी करून घ्यावी. शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीचा कालावधी हा पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे. त्यानंतर सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी चालू होते. सहाय्यक स्तरावरील म्हणजे तलाठी यांच्याकडूनच ती ई पीक पाहणी होऊ शकते. त्यामुळे ताबडतोब आपण आपली ई पीक पाहणी पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये करून घ्यावी ही विनंती. आपण जर आपल्या पिकाची ई पीक पाहणी केली तर आपल्याला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळणार आहे, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तत्काळ आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्यावी. ई पीक पाहणी कशी करायची याची डिटेलमध्ये माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. त्यामुळे तेथील व्हिडिओ पाहून आपण आपल्या पिकाची पीक पाहणी करू शकता. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.